नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे सखा यूट्यूब चॅनलवर व आज आपण बघणार आहोत शंभर अतिमहत्त्वाचे प्रश्न जे आपल्या येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला मदत करणार. तर आपला पहिला प्रश्न होणार, राष्ट्रीय हातमाग दिन कधी साजरा करण्यात येतो? याचं उत्तर होणार सात ऑगस्ट. त्यानंतर क्विट इंडिया मुवमेंट डे कधी साजरा करण्यात येतो? याचं उत्तर होणार आठ ऑगस्ट. त्यानंतर बांगलादेशच्या हंगामी सरकारमध्ये किती सदस्य असणार आहेत? तर याचं उत्तर होणार पंधरा. त्यानंतर भारतीय वायुसेनेने अस्त्र मार्क एक मिसाईल उत्पादनाला मान्यता दिली असून ते कोणत्या प्रकारचे मिसाईल आहेत? तर हे आहेत air to air. Disaster risk मॅनेजमेंटसाठी विमा लागू करणारे कोणते राज्य देशातील पहिले राज्य ठरले आहेत? नागालँड. भारतीय वायुसेनेने खालीलपैकी कोणत्या मिसाईलच्या उत्पादनाला मान्यता दिली आहे? अस्त्र मार्क एक. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये भारतीय महिला कुस्तीपटू विनेश फोगाटला किती किलो वजनी गटात अपात्र ठरवण्यात आले? पन्नास किलो. फॉर्च्यून ग्लोबल पाचशे यादीमध्ये भारताच्या किती कंपन्यांचा समावेश झाला आहे? तर पूर्ण नऊ कंपन्यांचा समावेश आहे. हा एक महत्त्वाचा प्रश्न. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना कोणत्या देशाच्या सर्वोच्च नागरी पुरस्कार कॅम्पेनियन ऑफ the ऑर्डरने सन्मानित करण्यात आले आहेत? याचं उत्तर राहील फिजी. लक्षात ठेवा, कॅम्पेनियन ऑफ the order Fiji या देशाचा आहेत आणि तो मिळाला आहे द्रौपदी मुर्मू यांना, आपल्या राष्ट्रपती यांना. भारतात कधीपासून सात ऑगस्ट रोजी राष्ट्रीय हातमाग दिन साजरा करण्यात येतो? दोन हजार पंधरा. तर पुढे बघूयात की पुढील प्रश्न. भारताची महिला कुस्तीपटू विनेश फोगाटने पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत कुस्तीच्या किती किलो फ्रीस्टाईल गटात अंतिम फेरीत प्रवेश केला आहे? पन्नास. फिजी देशाच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? द्रौपदी मुर्मू यांना. भारताची महिला कुस्तीपटू विनेश फोगाटने कोणत्या देशाच्या युसनेलिस गुझमन लोपेज पराभव करून पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कुस्ती स्पर्धेत अंतिम फेरीत प्रवेश केला आहे? क्युबा. कोणत्या ठिकाणच्या I I टीने भारतीय सैनिकांसाठी नवीन तंत्रज्ञानावर आधारित बूट तयार केले असून त्यामधून चालताना वीज निर्मिती होते? I I T Indore. Olympic कुस्ती स्पर्धेत अंतिम फेरीत प्रवेश करणारी विनेश फोगाट कितवी भारतीय खेळाडू ठरली आहे? तिसरी.
ऑलिम्पिक कुस्ती स्पर्धेत अंतिम फेरीत प्रवेश करणारी कोण भारताची पहिली महिला कुस्तीपटू ठरली आहे? विनेश फोगाट. मिस वॉटर लिली दोन हजार चोवीस स्पर्धा कोणत्या देशात पार पडली आहे? Philippines. India at hundred: Envisioning Tomorrow's Economic Powerhouse हे पुस्तक कोणी लिहिले आहे? के व्ही सुब्रमण्यम. संयुक्त राष्ट्राच्या अहवालानुसार पौष्टिक आहाराचा खर्च करण्यास आर्थिकदृष्ट्या असमर्थ असणाऱ्या लोकसंख्येत सर्वाधिक किती टक्के लोकसंख्या आफ्रिका खंडात आहे? चौसष्ट पॉईंट सहा. भारत आणि कोणत्या देशादरम्यान उदार शक्ती दोन हजार चोवीस या वायुसेना अभ्यासाचे आयोजन करण्यात आले आहे? मलेशिया. हा एक भारतीय पौष्टिक आहाराचा प्रश्न आहे. संयुक्त राष्ट्राच्या अहवालानुसार भारतातील किती टक्के लोकसंख्या पौष्टिक आहाराचा खर्च करण्यास आर्थिकदृष्ट्या असमर्थ आहे? पंचावन्न पॉईंट सहा. स्वीडन देशाच्या आर्मंड डुप्लांटिसने पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत बांबू उडीत कोणते पदक जिंकले आहे? सुवर्ण. द्रौपदी मुर्मू या फिजी देशाचा दौरा करणाऱ्या भारताच्या कितव्या राष्ट्रपती ठरल्या आहेत? पहिल्या. महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगडावरील कंदील पुष्प वनस्पतीच्या नव्या प्रजातीला कोणाचे नाव देण्यात आले आहे? छत्रपती शिवाजी महाराज. कोणत्या देशाच्या आर्मंड डुप्लांटिसने पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत बांबू उडीत नवव्यांदा सुवर्णपदक पटकावले आहे? स्वीडन. हा एक महत्त्वाचा प्रश्न समजू, कारण यांनी नवव्यांदा सुवर्णपदक पटकावले आहेत म्हणून. भारतात पहिल्यांदा सहा ते आठ ऑगस्ट दरम्यान कोठे बिमस्टेक बिझनेस समिट दोन हजार चोवीस आयोजित करण्यात येत आहे? नवी दिल्ली. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये तीन हजार मीटर स्टीपलचेस धावण्याच्या शर्यतीत अविनाश साबळेने कितवे स्थान पटकावले आहे? याचं उत्तर होईल पाचवे. स्वीडन देशाच्या आर्मंड डुप्लांटिसने पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत बांबू उडीत कितव्यांदा सुवर्णपदक जिंकले आहे? नवव्यांदा जिंकले आहेत, हे लक्षात ठेवायचं. शेख हसीना यांनी कोणत्या देशाच्या पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला आहे? उत्तर होईल बांगलादेश. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये तीन हजार मीटर स्टीपलचेस धावण्याच्या शर्यतीत अंतिम फेरीत पात्र ठरणारा अविनाश साबळे कितवा भारतीय ठरला आहे? पहिला. हा एक महत्त्वाचा प्रश्न. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये समारोपाच्या सोहळ्यात भारताची ध्वजवाहक म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? याचं उत्तर होईल मनु भाकर यांची निवड करण्यात आली आहे समारोपाच्या सोहळ्यात भारताच्या ध्वजवाहक म्हणून. गोवा विधानसभेत अनुसूचित जमातीला आरक्षण देण्यासाठीचे विधेयक कोणी लोकसभेत सादर केले आहे? अर्जुन राम मेघवाल.
बघा, प्रश्न कसा घुमवून विचारला जाऊ शकतो. भारताचा धावपटू अविनाश साबळे पॅरिस ऑलिम्पिकमध्ये किती मीटर स्टीपलचेस धावण्याच्या शर्यतीत अंतिम फेरीत पात्र ठरणारा पहिला भारतीय ठरला आहे? तीन हजार मीटर. कोणत्या देशात पहिल्यांदा बिमस्टेक बिझनेस समिट दोन हजार चोवीस आयोजित करण्यात येत आहे? भारत. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये बॅडमिंटन स्पर्धेत उपांत्य फेरीत पात्र ठरणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? लक्ष्य सेन. हिरोशिमा दिन कधी साजरा करण्यात येतो? तर सहा ऑगस्टला हिरोशिमा दिन साजरा करण्यात येत असतो. केंद्र सरकारने कोणत्या राज्यातील आदिचुंचनगिरी अभयारण्याला मोर अभयारण्य म्हणून घोषित केले आहे? कर्नाटका. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये बॅडमिंटन स्पर्धेत उपांत्य फेरीत पात्र ठरणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? तर हा आहेत लक्ष्य सेन. कोणत्या देशाचा धावपटू नोहा लायल्सने पुरुषांच्या शंभर मीटर शर्यतीत सुवर्ण पदक जिंकले आहेत? तर हे आहेत अमेरिका. अमेरिकेचा धावपटू नोहा लायल्सने अवघ्या नऊ पॉईंट सातशे चौऱ्याऐंशी सेकंदात पुरुषांच्या शंभर मीटर शर्यतीत कोणते पदक जिंकले आहेत? सुवर्ण. तर अमेरिकेशी संबंधित हा प्रश्न आहे. अमेरिकेचा बेरोजगारी दर मागील तीन वर्षातील सर्वाधिक किती टक्के झाला आहे? चार पॉईंट तीन. मुख्यमंत्री मैया सन्मान योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? झारखंड राज्याने. एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा काढणाऱ्या भारतीय फलंदाजामध्ये रोहित शर्मा कितव्या स्थान पटकावले आहे? पाचवे. भारतीय नौदल जहाज I N S तबरने नुकताच कोणत्या देशासोबत सागरी भागीदारी एम पी एक्स सराव केला? रशिया. भारत सरकारने किती नवीन नॅशनल हाय स्पीड कॉरिडॉरला मंजुरी दिली आहे? पूर्ण आहेत आठ. हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. नवी दिल्ली येथे किती वर्षानंतर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहेत? सत्तर. सत्तर वर्षानंतर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे. तर हा एक महत्त्वाचा प्रश्न. सर्बियाचा टेनिसपटू नोवाक जोकोविचने पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत कितवे सुवर्णपदक जिंकले आहेत? कशामध्ये? पॅरिस ऑलिम्पिकमध्ये. तर हे होईल पहिले सुवर्णपदक. अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात येणार आहे? नवी दिल्ली. रोहित शर्मा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक किती वेळा पन्नासहून अधिक धावांची खेळी खेळणारा भारतीय फलंदाज ठरला आहे? एकशे एकवीसवा.
हा एक महत्त्वाचा प्रश्न, भारतात किती वर्षानंतर आंतरराष्ट्रीय कृषी अर्थतज्ञ परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे? तर पासष्ट वर्षानंतर आंतरराष्ट्रीय कृषी अर्थतज्ञ परिषदेचे आयोजन भारतात करण्यात आले आहे. सीमा सुरक्षा दल बी एस एफचा अतिरिक्त कारभार कोणाकडे देण्यात आला आहे? दलजीत सिंग चौधरी यांच्याकडे. भारत अमेरिका अंतराळ मिशन एक्झिओम फोरसाठी कोणत्या भारतीय अंतराळवीराची निवडणूक करण्यात आली आहे? शुभांशु शुक्ला. अमेरिकेत झालेल्या पहिल्या मराठी चित्रपट महोत्सवात कोणत्या अभिनेत्याला जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले आहे? दिलीप प्रभावळकर. सर्बियाचा टेनिसपटू नोवाक जोकोविचने पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत कोणते पदक जिंकले आहे? सुवर्ण. जागतिक व्यापार संघटनेच्या डब्ल्यू टी ओ रिपोर्टनुसार जागतिक कृषी निर्यातीत भारत देश कितव्या क्रमांकावर आहे? तर भारत देश आठव्या क्रमांकावर आहे. नॅशनल हाऊसिंग बँकच्या मॅनेजिंग डायरेक्टर एम डी पदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? संजय शुक्ला यांची नियुक्ती करण्यात आली आहे. केंद्र सरकारने पश्चिम घाटाचे किती चौरस किलोमीटर क्षेत्र इको सेन्सिटिव्ह घोषित केले आहेत? तर छप्पन हजार आठशे चौरस किलोमीटर क्षेत्र घोषित केले आहे. भारतीय पुरुष हॉकी संघाने ऑलिम्पिकमध्ये कोणत्या देशाचा बावन्न वर्षांनी पराभव केला आहे? ऑस्ट्रेलिया. केंद्र सरकारने किती राज्यातील पश्चिम घाटाचे काही क्षेत्र इको सेन्सिटिव्ह म्हणून घोषित केले आहे? तर सहा राज्यांचे. नवी दिल्ली येथे कोणाच्या अध्यक्षतेखाली दोन दिवसीय राज्यपाल परिषद आयोजित करण्यात आली आहे? राष्ट्रपती. राष्ट्रीय हिंदी परिषदेच्या चौथ्या आवृत्तीचे आयोजन कुठे करण्यात आले होते? तर भोपाळमध्ये करण्यात आले होते. भारतीय पुरुष हॉकी संघाने ऑलिम्पिकमध्ये ऑस्ट्रेलिया संघाचा किती वर्षांनी पराभव केला आहे? तर बावन्न वर्षांनी पराभव केला आहे. भारतीय अवयवदान दिन कधी साजरा करण्यात येतो? तर तीन ऑगस्टला भारतीय अवयवदान दिन साजरा करण्यात येतो. ॲल्युमिनियम उत्पादनात भारत देश जगात कितव्या क्रमांकावर पोहोचला आहे? तर दुसऱ्या क्रमांकावर पोहोचला आहे. दोन दिवसीय राज्यपाल परिषद कुठे आयोजित करण्यात आली होती? नवी दिल्लीमध्ये. केंद्र सरकारने पश्चिम घाटातील छप्पन हजार आठशे चौरस किलोमीटर क्षेत्र इको सेन्सिटिव्ह घोषित केले असून महाराष्ट्र राज्यातील किती क्षेत्राचा समावेश आहे? तर एकूण सतरा हजार तीनशे चाळीस चौरस किलोमीटर. भारताच्या दौऱ्यावर आलेले फाम मिन चिन्ह हे कोणत्या देशाचे पंतप्रधान आहेत? व्हिएतनाम.
कॉल ऑफ the Gir हे पुस्तक कोणी लिहिले आहेत? तर परिमल नाथवानी यांनी कॉल ऑफ the Gir हे पुस्तक लिहिले आहे. कोणत्या राज्यातील मन्याची वाडी हे राज्यातील पहिले सौर ग्राम ठरले आहेत? तर सातारा. वर्ल्ड क्राफ्ट सिटी प्रमाणपत्र मिळणारे काश्मीर हे देशातील कितवे शहर ठरले आहेत? तर चौथे शहर ठरले आहेत. देशाचे जी एस टी संकलन जुलै महिन्यात किती लाख कोटी रुपयांवर पोहोचले होते? तर एक पॉईंट ब्याऐंशी. देशातील पहिले थ्री डी प्रिंटेड स्कूल कोणत्या राज्यात बांधण्यात आले आहेत? तर अरुणाचल प्रदेशमध्ये. सर्वोच्च न्यायालयाच्या किती सदस्य घटनापीठाने अनुसूचित जाती व जमातीच्या वर्गीकरणाचा राज्यांना घटनात्मक अधिकार आहे असा निर्णय दिला आहे? सात सदस्य घटनापीठाने. आपत्ती व्यवस्थापन दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस लोकसभेमध्ये कोणी मांडला आहे? नित्यानंद राय यांनी मांडला आहे. वर्ल्ड ॲग्रिकल्चर फोरमच्या वैश्विक कृषी पुरस्कार दोन हजार चोवीस कोणत्या राज्याला जाहीर करण्यात आला आहे? तर महाराष्ट्र राज्याला जाहीर करण्यात आला आहे. नेमबाजपटू स्वप्नील कुसाळे यांनी पॅरिस ऑलिम्पिकमध्ये किती मीटर रायफल थ्री पोझिशनमध्ये कांस्य पदक पटकावले आहेत? तर पन्नास मीटर. कोणत्या जातींच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्याचा राज्यांना घटनात्मक अधिकार आहे असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे? तर एस सी एस टी जातींसाठी. ऑलिम्पिक स्पर्धेत पदक जिंकणारा स्वप्नील कुसाळे हा खाशाबा जाधव नंतरचा महाराष्ट्र राज्याचा कितवा खेळाडू ठरला आहे? तर हा दुसरा खेळाडू ठरला आहे. हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, तर बघूया. केंद्रीय परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी टोकियो शहरात कोणाच्या पुतळ्याचे अनावरण केले आहे? तर महात्मा गांधी यांच्या पुतळ्याचे अनावरण केले आहे. केंद्रीय परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी कोणत्या शहरात महात्मा गांधींच्या पुतळ्याचे अनावरण केले आहे? तर टोकियो या शहरामध्ये. देशाच्या जी एस टी संकलनात जुलै महिन्यात किती टक्के वाढ झाली आहे? तर दहा पॉईंट तीन टक्के. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये स्वप्नील कुसाळे यांनी कोणते पदक जिंकले आहेत? तर कांस्य पदक जिंकले आहेत. मृदुपवन दास यांची कोणत्या देशात भारताचे उच्चायुक्त म्हणून निवड झाली आहे? रवांडा देशात. हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. भारतातील कोणत्या शहराला वर्ल्ड क्राफ्ट कौन्सिल इंटरनॅशनलकडून वर्ल्ड क्राफ्ट सिटी प्रमाणपत्र मिळाले आहे?
तर उत्तर होणार काश्मीर. जगातील पहिला थोरियम आधारित न्यूक्लिअर पॉवर प्लांट कोणत्या देशात स्थापन करण्यात येत आहेत? तर चीन या देशामध्ये. देश आणि विदेशातील प्रमुख वैद्यकीय मान्यवरांचे आंतरराष्ट्रीय संमेलन कुठे आयोजित करण्यात आले होते? तर चेन्नईमध्ये आयोजित करण्यात आले होते. खालीलपैकी कोण देशातील पहिला अनाथ वकील ठरला आहेत? तर अश्विन आगवणे हे पहिले अनाथ वकील ठरले आहेत. हा एक महत्त्वाचा प्रश्न, माको हायपरसॉनिक मल्टीमिशन माको क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केला आहे? अमेरिका या देशाने विकसित केला आहे. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीत कोणत्या पक्षाने कमला हॅरिस यांना अधिकृत उमेदवारी जाहीर केली आहे? तर डेमोक्रॅटिक या पक्षाने. हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, तो म्हणजे की लडाख ते हिमाचल प्रदेश दरम्यान बांधण्यात येत असलेल्या शिंकुनला बोगद्याची लांबी किती किलोमीटर आहेत? तर चार पॉईंट एक किलोमीटर एवढी. केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांना कोणत्या रोगावरील संशोधन क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहेत? तर मधुमेह या रोगावरच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल. तर यानंतरचा प्रश्न म्हणजे की जागतिक स्तनपान सप्ताह कधी साजरा करण्यात येतो? तर एक ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह हा साजरा करण्यात येत असतो. तर हा पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे की टाईम मॅगझिनच्या वर्ल्ड ग्रेटेस्ट प्लेस दोन हजार चोवीस या यादीत भारताच्या किती स्थळाचा समावेश आहे? तर यामध्ये भारताच्या दोन स्थळांचा समावेश आहे. तर हा पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आर्मी मेडिकल सर्व्हिसेसच्या पहिल्या महिला डी जी म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर लेफ्टनंट जनरल साधना सक्सेना नायर या आर्मी मेडिकल सर्व्हिसेसच्या पहिल्या महिला डी जी म्हणून निवडल्या गेलेल्या आहेत. प्रीती सुदन यांची केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी निवड झाली असून त्या कोणत्या बॅचच्या I A S अधिकारी आहेत? तर एकोणीसशे त्र्याऐंशी सालीच्या बॅचच्या. महाराष्ट्र राज्यात एक ऑगस्ट रोजी कोणता दिन साजरा करण्यात येतो? तर एक ऑगस्टला महसूल दिन साजरा करण्यात येत असतो. आर बी आयच्या अहवालानुसार दोन हजार तेवीसमध्ये विदेशातील भारतीयांना किती लाख कोटी रुपये मायदेशी पाठवले आहेत? तर नऊ पॉईंट सहा लाख कोटी रुपये हे त्यांनी मायदेशी पाठवले आहेत, म्हणजे भारतात पाठवले आहेत.
लोकसभेत सादर केलेले नवीन भारतीय विमान विधेयक दोन हजार चोवीस कोणत्या वर्षीच्या विमान कायद्याची जागा घेणार आहेत? तर एकोणीसशे चौतीस सालीच्या विमान कायद्याची जागा घेणार आहेत. महाराष्ट्र राज्यात कोणत्या कालावधीत महसूल पंधरवाडा साजरा करण्यात येणार आहेत? तर महाराष्ट्र राज्यामध्ये एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान महसूल पंधरवाडा साजरा करण्यात येणार आहे. तर चला बघूया पुढील प्रश्न. हा पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे जो विचारला जाऊ शकतो आणि तो म्हणजे असा की भारतीय विमान विधेयक दोन हजार चोवीस लोकसभेत कोणी मांडला आहे? तर पहिलं उत्तर राहील की के राम मोहन नायडू यांनी भारतीय विमान विधेयक दोन हजार चोवीस लोकसभेत मांडलेले आहेत. तर आपण बघितलेले आहेत संपूर्ण शंभर महत्त्वाचे प्रश्न की जे येणाऱ्या शासकीय परीक्षांसाठी तुम्हाला खूप लाभदायी राहू शकते. आणि आपण याच्यासारखे अजून समोर पण व्हिडिओज बनवत राहू आणि तुमची मदत करत राहू. तर चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा व्हिडिओ तुम्हाला पोहोचून जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.